बघा, एका आयाताची लांबी व रुंदी यांची बेरीज आठ सेंटीमीटर तर वजाबाकी दोन सेंटीमीटर आहे, तर त्या आयाताचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न. इथं लेकरांनो, आयाताची लांबी यासाठी चलपद यक्स वापरा, आयाताची रुंदी यासाठी चलपद वाय वापरा. आता गणिताची समीकरण स्वरूप मांडणी. आयाताची लांबी रुंदी यांची बेरीज आठ सेंटीमीटर हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं? यक्स अधिक वाय बराबर आठ सेंटीमीटर हे समीकरण एक तयार झालं. तर आयाताची लांबी रुंदी यांची वजाबाकी दोन सेंटीमीटर. समीकरण तयार कसं करायचं सर? यक्स वजा वाय बराबर दोन सेंटीमीटर, समीकरण दोन. ओके, इथं बेरीज इथं वजाबाकी. करायचं काय? या दोन्ही समीकरणाची फक्त बेरीज करायची, म्हणजे एक्स आणि एक्स दोन एक्स, इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा असेल तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. समोर ही बेरीज दहा काय तर सेंटीमीटर, एक्सला एकटं करू दहा सेंटीमीटर कड जाताना दोन भागीला स्वरूपात एक्स बराबर हा पाचने गेलेला भाग, एक्स म्हणजे पाच सेंटीमीटर, अर्थात लांबी प्राप्त झाली पाच सेंटीमीटर. आता गणित काय म्हणते? लांबी रुंदी यांची बेरीज आठ सेंटीमीटर, याचा अर्थ त्याचा आम्ही समीकरण तयार केलं एक्स अधिक वाय बराबर आठ सेंटीमीटर, हे समीकरण एक. याच्यामध्ये मिळाले एक्स ची किंमत, अर्थात पाच अधिक वाय बराबर आठ सेंटीमीटर. वायला एकटं करा, आठ कडे जाताना पाच वजा स्वरूपात वाय बराबर ही वजाबाकी तीन सेंटीमीटर म्हणजे वाय, वाय म्हणजे तीन सेंटीमीटर, अर्थात त्या आयाताची रुंदी तीन सेंटीमीटर. प्रश्न क्षेत्रफळ किती? लेकरांनो, आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी. इथं लांबी मिळाली पाच आणि रुंदी मिळाली तीन. पंधरा चौ सेमी हे काय आहे? त्या विचारलेल्या आयाताचं क्षेत्रफळ आहे. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.